202 पुरंदर, जिल्हा पुणे या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आलेलो आहोत आणि आज या ठिकाणी अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मतदान चालू आहे. प्रत्येक गावाला आपली आपली एक संस्कृती असते आणि त्या संस्कृतीच्या आधारे पांगारे या ऐतिहासिक गावामध्ये सर्वजण हसत खेळत आपापल्या उमेदवारांचा प्रचार संपवून आता निवडणुकीला सामोरे जात आहे. आजी, वय किती आपलं? 92 वर्षाच्या आजींनी नुकतंच या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि हा उत्साह खरोखरच सर्वांचाच उत्साह वाढवणारा आहे. आपण प्रमुख कार्यकर्त्यांच्या सोबत येतोय की सर्वजण कार्यकर्ते या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि या कार्यकर्त्यांनी गेल्या महिनाभरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे गावचं शहराचं राखून एक वेगळ्या प्रकारे काम केलेलं आहे आणि आज निवडणुकीला सामोरे जात आहे. काय वाटतं तुम्हाला तुमच्या गावाबद्दल?
गाव मिक्स गाव आहे, पुन्हा एका पक्षाचं गाव नाही, सर्व पक्षांचं गाव आहे, सर्व विचारधाराचे लोक इथे राहतात आणि हिंदूंचं गाव आहे, समजून जातो.
या ठिकाणी आपण आपले पांगारे गावचे माजी उपसरपंच
पांगारे गाव म्हणजे असं संमिश्र समाज आहे, म्हणजे या इथं मागासवर्गीय असेल, OBC समाज असेल, मराठा समाज असेल, सगळे एकदम खेळीमेळीच्या <clears throat> वातावरणात इथं मतदान पार पडतंय. आणि पहिल्यापासून इलेक्शन लागल्यापासून फॉर्म भरण्यापासून एकदम खेळीमेळीच्या, कोणी कुणाकडे गेलं तरी कोण राग मानत नाही, काय नाही, एकदम वरयुती होती सगळ्यांची, तिन्ही पक्षाची. उद्या इकडे जाते कोण तिकडे जाते. आता सर्वसामान्य मतदार सुद्धा लई शहाणा झालेला आहे, त्याच्यामुळं सगळे लोक इथं खेळीमेळीत, इथं सगळ्यांची युती आहेत, इथं खाली बी लोक आता युती करायला लागले सगळ्यांची, त्यामुळे काय एकदम खेळीमेळीच्या वातावरणात इथं मतदान पांगाऱ्यात चाललेलं आहे.
माजी सैनिक तानाजीराव, तुम्हाला काय वाटतं?
आज पांगारे गावामध्ये मतदान प्रचार संपून मतदान सुरू झालेलं आहे, तरी सर्व तिन्ही चारही पक्षांचे सर्व कार्यकर्ते एकत्र झालेले आहेत. कुठलाही आमच्यात दोष नाही आहे, जो तो आपापल्या परीने आपापल्या नेत्याचा प्रचार करत आहे. प्रत्येकाला आपापलं सगळं मतदान मांडण्याचा वेगळा अधिकार आहे, त्यामुळे कोणी कोणाचंही नाही, सगळ्यांचं शांततेत मतदान पार झालेलं आहे. आतापर्यंत जवळजवळ 350-400 मतदान झालेलं आहे.
खरोखर खूप चांगल्या पद्धतीनं काम चाललं आहे. इथं जर प्रत्यक्ष पाहिलं तर एक भाऊ एका व्यक्तीचं काम करतो, दुसरा भाऊ दुसऱ्या व्यक्तीचं सुद्धा काम करतो, पण तिथं कुठेही मतभेद जरी असले तरी मनभेद दिसून येत नाही. आणि अशा प्रकारे पांगारे गावाने एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे. बंडवांना तुमचं काय म्हणतं?
तर एकच मत आहे, खेळीमेळीच्या वातावरणात असंच वातावरणात लोकांनी येऊन मतदान करावं आणि मतदानाचा टक्का वाढवावा. बाहेरचे लोक आपल्या इथं पांगारमध्ये जास्तीत जास्त बाहेर लोक येतात, ते अजून येतात. बाहेर लोक जास्त राहिल्यामुळे अजून मतदान कमी आहे, पण मला वाटतं दुपारनंतर मतदानाचा टक्का वाढेल.
जनरली किती मतदान होतं आपल्या पांगाऱ्यामध्ये?
1200 पर्यंत होईल.
1200 पर्यंत मतदान होईल.
हो, 1200 पर्यंत.
तुम्हाला काय वाटतं?
1200पर्यंत मतदान होईल गावामध्ये, त्यापेक्षा जास्त होईल.
हां,
आणि लोकांनी बाहेर येऊन मतदान, घरातनं बाहेर येऊन मतदान करावं ही विनंती करतो गावकऱ्यांना.
आता आपण मगाशी पाहिलं 92 वर्षाच्या वृद्ध आजींनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आपण वृद्ध लोकांना इथं येण्याची असं शासनाने केलं होतं की 85च्या पुढच्या लोकांचं मतदान घरी जाऊन करायचं, मग ती थोडीशी योजना इथं राबवली नाही का? नक्की तुमचं काय मत आहे?
राबवली गेलेली आहे. बहुतांश आहे त्यांच्याकडे पैसे वगैरे आणतात ते आणि माहिती नाही. आणि जे ज्येष्ठ नागरिक आहे जे त्यांच्या इथे येऊ शकत नाही, त्यांच्या घरी जाऊन म्हणजे अशी गाडी घेण्याची अशी व्यवस्था बी केलेली असेल असं मला वाटतं. आणि 70-80% मतदान पांघऱ्यातून होऊ शकतं, हे शंभर 100%
या सर्व खेळीमेळीच्या वातावरणाचा एकूण गावच्या भविष्यावर काही परिणाम होईल का? काका, तुम्हाला काय वाटतं?
होणार भविष्यात परिणाम म्हणजे सगळे प्रेमात सगळं चाललंय.
हां,
पहिले लगेच हेवेदावे वाद विवाद असं कुठल्याच पोलवर दिसत नाही. असं वातावरण आहे ना प्रत्येक गावात पाहिजे. कोण कोणाच्या विषयी द्वेष भावना ठेवल्या नाही. ज्याला करायचे ते त्याच्या पद्धतीने
असं असं कुणावर दडपण नाही किंवा वजा नाही आणि त्या पद्धतीचा प्रचाराच्या मार्गाने प्रचार योग्य केलेला आहे.
गडबड नाही.
नाही, एक गेल्या 15 वर्षाचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे.
आणि आता
त्याच्या पद्धतीने प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी त्यांच्याप्रमाणे त्यांनी मतदान करावं आणि आपल्या गावाचा विकास करावा, हेच ते भूमिका आपण त्या ठिकाणी मांडू.
दादा, मी तुमच्याकडे शेवट येणार होतो तेवढ्यासाठी की याच्यातून आपल्या महाराष्ट्रातल्या इतर खेड्यांनी काही बोध घ्यावा का की पांगारे गावामध्ये खरोखरच खूप चांगल्या पद्धतीने चाललंय, तुमचं काय मत?
गावाचा विकास महत्त्वाचा आहे आपल्याला. अतिशय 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 बोध घेण्यासारखं आपलं गाव आहे.
हां,
आज तीन पक्ष एकत्र एकत्र बसून सगळ्या खेळीमेळीच्या वातावरणात गावाचा विकासाचा उद्देश पुढे घेऊन या ठिकाणी मतदान करत आहेत.
खूप. मग भविष्यात येणाऱ्या ज्या काही गोष्टी असतील तिथं सुद्धा तुम्ही सगळे एकत्र बसणार का?
अगदी 100% गावाचा या ठिकाणी काय काही असो गावाचा उपक्रम त्या ठिकाणी एकत्र राहणार. कुठला पक्ष या ठिकाणी काम करणार नाही. एकत्र येऊन आपलाच हा पक्ष, गाव हा पक्ष मानून सगळे एकत्र येऊन हा खेळीमेळीचे वातावरण पुढे विकास होणार.
अगदी बरोबर आहे. खऱ्या अर्थानं व्यक्तिगत हेवेदावे आणि व्यक्तिगत स्वार्थ सोडून जर गावच्या विकासाच्या दृष्टीनं कोणत्याही इव्हेंटकडे पाहिलं आणि फक्त इव्हेंट म्हणूनच इलेक्शनकडे न पाहता त्याची आपली भविष्यातली काही गोष्टी करायच्या असतील त्याच्यासाठी जर आपण वागलो तर खरोखरच गावांचा, खेड्यांचा विकास होईल असं मला वाटतं. काय बोल?
मुद्दाच ऐकला नाही.
झालं की आमचं.
माझा मुद्दा असा होता की इतकं खेळीमेळीनं वातावरणात चाललंय आपलं मतदान, याचा परिणाम भविष्यात येणाऱ्या इतर गोष्टीवर होऊ शकतो का?
हा, होऊ शकतो ना, होऊ शकतो. म्हणजे उलट इथं विकासाला प्राधान्य राहणार जास्त. कुठल्या जरी पक्षाचा आमदार झाला किंवा काय झाला तरी आपल्या इथं विकास हा विकासाची गंगा पांगाऱ्यामध्ये राहील, कारण का सर्व कार्यकर्ते शहाणे झालेले आहेत सगळे, आणि कुणाची जरी अडचण असली तर सगळे मदतीला धावून जाणार आहेत कार्यकर्ते सगळ्याच पक्षाचे.
नाही, माझा मुद्दा असा होता की भविष्यामध्ये आणखी काही निवडणुका येणार, त्यावेळेला तुम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र बसणार का?
जशी आपली सोसायटीची निवडणूक एकत्र झाली सगळ्यांच्या विचाराने, तसंच पुढं बी भविष्यात होऊ शकतं ग्रामपंचायती निवडणूक सगळ्यांच्या विचाराने किंवा सगळ्यांच्यानी कोण आज चांगला उमेदवार देऊन जो की गावाचं भवितव्य भविष्य घडवणारा उमेदवार असावा आणि हे सगळ्यांच्या बैठकीत होऊ शकतं. आणि हे आताचं वातावरण जे पाहिलं आपण त्यामधून असं होऊ शकतं.
खरोखरच अतिशय चांगल्या पद्धतीनं विचार घेऊन ही सगळी मंडळी जात आहेत. महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्यांना आदर्श गावा अशा स्वरूपाची ही भूमिका या ठिकाणी. पुण्यावरून खास मतदानासाठी आलेले आपले मतदार पांगारे गावचे माजी पोलीस अधिकारी सुधाकर काकडे. मगाशी असा प्रश्न विचारला की खेळीमेळीच्या वातावरणात हे सगळं चाललंय, कुणाचा कुणावर रोष नाही, मतभेद असेल पण मनभेद बिलकुल नाही, याचा परिणाम भविष्यामध्ये येणाऱ्या पांगारे गावच्या विकासासाठी होऊ शकतो का? तुमचं काय मत?
100%, 100% याचा परिणाम आहे ना पांगारे गावच्या याच्या विकासासाठी 100% होईल.
थोडं मोठं
हा, 100% होईल. त्याच्यामध्ये काही दुमत असण्याचं काही कारण नाही. फक्त आपसामध्ये एकमेक इलेक्शन होत राहील, जात राहील, परंतु तरीही मी माझं वैयक्तिक मत सांगतोय की आपण सर्वांनी एक राहिलं पाहिजे, एवढं मला माहिती.
बरोबर आहे, बरोबर,
संपूर्ण ते एक राहिला तर विकासही होईल आणि सगळ्या गोष्टी होतील, जर एक राहिला तर.
खरं आहे, खरं आहे.
हा.
गावच्या विकासाच्या दृष्टीनं सर्वांनी एक राहणं खूप गरजेचं आहे.
गावच्याच. हो हो हो,
ह्या लोकशाहीच्या तत्वाला धरून वेगवेगळे पक्ष असणं, वेगवेगळे विचारधारा असणं हे जरूर आपण समजून घेऊ शकतो, पण ज्यावेळी गावचा विकास असेल त्या गावच्या विकासाच्या वेळेला आपण सर्वांनी एक व्हावं.
अगदी अगदी. आपण सर्वांनी आणि राष्ट्रहितासाठी आणि देशहितासाठी सर्वांनी एक राहणं, एकजूट राहणं हे खूप गरजेचं आहे.
बाळासाहेब, मतदान व्यवस्थित चाललंय का?
व्यवस्थित आहे, एकजुटीने राहावं.
हा, एक मिनिट.